बातमी लाडक्या बहिणींसंदर्भात. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे. महिलांना सन्मान निधी मिळण्यास सुरुवात झाली असल्याचं aditi tatkare म्हणाल्यात. महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल उचलत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यात येते. आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा एकदा कार्यान्वित करण्यात आली.
मानधनवाढीच्या संदर्भामध्ये देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी या प्रस्तावाला तत्वतः मान्यता दिलेली आहे. यांना नक्कीच मानधनवाढी संदर्भामध्ये आम्ही <clears throat> साधारणपणे त्याच्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा आम्ही लवकरात लवकरच निर्गमित करत आहोत. गेल्या अनेक दिवसांपासूनची त्यांची ही मागणी होती. या हप्त्याचं जे वितरण आहे त्याची सुरुवात केली. आजही पहाटेच्या वेळेला काही डिस्बर्समेंट डीबीटी झालेले आहेत, त्या संदर्भातला सविस्तर आकडा हा संध्याकाळपर्यंत येईल. पण साधारणपणे एक कोटी महिलांना जो आहे तो या तीन दिवशी जो आम्ही लाभ वितरित केला, डीबीटी केला, त्याच्यामध्ये गेलेला आहे. अजूनही अनेक महिला अशा आहेत ज्यांचा आधार सीडिंग झालेलं नाहीये आणि म्हणून त्या पात्र असून सुद्धा आधार सीडिंग न झाल्यामुळे त्यांना लाभ मिळत नाहीये. आम्ही आजही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांसमोर हा अहवाल ठेवला की त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या पालकमंत्र्यांनी आधार सीडिंग मुळे ज्या महिला महिला लाभापासून वंचित राहिलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये अधिक लक्ष केंद्रित करणं गरजेचं.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट दिली. फायनली लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये त्यांचा जो हप्ता आहे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे तीन हजार रुपये पडायला सुरुवात झालेली आहे.